देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये गेली 9 वर्ष या देशाचा विकास झालेला आहे, कायापालट झालेला आहे. या देशाला महासत्ता बनवण्याचं मोदीजींचं स्वप्न आहे. जगामध्ये भारत हा 5व्या क्रमांकावर देश आलेला आहे. देशात आणि जगात मोदीजींची लोकप्रियता आहे. 400 पेक्षा जास्त खासदार भारतीय जनता पक्ष व NDAचे निवडून येणार आहेत. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे साहेबांना माझी विनंती आहे, संजय राऊत मोदीजींच्या विरोधात बेताल बडबड करत आहेत. मोदीजींची तुलना औरंगजेबाशी करीत आहेत. संजय राऊत यांचं मानसिक संतुलन बिघडलं आहे का? यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे का? यांचा मेंदू सडला आहे का? यांना पिसाळं कुत्रं चावलं आहे का? संजय राऊत कदाचित दारू पिऊन बोलले आहेत का? गांजा फुकून बोलले आहेत का? चरस पिऊन बोलले आहेत का? बेताल बडबड थांबवावी, नसता उद्धवजी ठाकरे यांची शिवसेना संजय राऊत यांनी संपवलेली आहेच. राहिली सायली शिवसेना उद्याच्या लोकसभेमध्ये संपेल, यांचे डिपॉझिट जातील. महाराष्ट्रातली जनता शिवसेनेला माफ करणार नाही. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं संजय राऊत यांना आमचा विसारा आहे, नीट राहा, नीट बोला, नसता आमच्या नेत्यांच्या विरोधात यापुढे जर बोललात तर महाराष्ट्रातली जनता तुमचं थोबाड लाल केल्याशिवाय राहणार नाही, असा आमचा इशारा आहे. मोदीजी आमचं दैवत आहे, या देशाचे दैवत आहेत. आदरानं बोललं पाहिजे, आदरानं वागलं पाहिजे. उद्धव ठाकरे साहेबांनी यांना समज द्यावी, नसता उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष नेस्तनाबूत होईल महाराष्ट्रामध्ये, अशा प्रकारचा आमचा इशारा आहे.